राष्ट्रीय अपंग विकास महासंघाचे राज्य संचालक शेषराव पाटील कावरखे यांनी दिव्यांग मतदारांनी रामदास पाटील सुमठानकर यांच्या मागे खंबीरपणे उभे राहावे असं आवाहन शेषराव पाटील कावरखे यांनी केलंय. यावेळेस आमचे Dhumakul Maharashtra News चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ अजेगावकर यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया. काय म्हणतात शेषराव पाटील कावरखे?
नमस्कार, मी शेषराव रावजी कावरखे, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ राज्य संचालक. मी सर्व दिव्यांगाला आवाहन करतो की येत्या 20 तारखेला विधानसभा 94 हिंगोलीचे अधिकृत उमेदवार माननीय रामदास पाटील सुमठानकर हे दिव्यांग असून ज्याचे दुःख त्यालाच माहीत, म्हणून मी सर्व दिव्यांगाला एक आव्हान करतो की आपल्याला भरघोस मताने आपल्या साहेबाला निवडून द्यायचं आहे. साहेबाचे चिन्ह कपाट असून 2 नंबरच्या 23 क्रमांकावर कपाट चिन्ह असून तेथील बटन दाबायचं आणि भरघोस मताने आपल्याला रामदास पाटील सुमठानकर यांना निवडून द्यायचं, असं मी सर्व दिव्यांगाला आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.